कुठून? हम्म.
ही माझी गाडी आहे. ही माझी गाडी आहे. ही माझी गाडी आहे. ती तुझी आहे ना, ही माझी आहे. काय मीच रिपेअरिंग करतोय ना, स्टेअरिंग व्हीलला चिकटतोय चिकटतोय. सिंगल सिंगल येईल. तुम्हाला रुमाल तुझा मोबाईल त्याच्यातच गेलाय. रुमाल तुझा रुमाल माझ्या हातात आहे. दे. आणि मला
मोबाईलवर कळवून द्या ना, तुमची गाडी खराब आहे तर मोबाईलवर कळवा, पटकन फोन करा.
नाही माझ्या.
दोघ
हॅलो, आमची काय
हा, त्याला पण द्या आता बोलायला, तो पण सांगेल, त्याचं पण ऐकतील जरा.
हॅलो,
गार्डन म्हणजे कोणत्या गार्डन मध्ये? कुठल्या? इथे नाही, तिथे मोठे मुलं आहेत, ते तुम्हाला त्रास देतील. अरे इथे एवढी मोकळी जागा आहे. काय करतोय? क्लिनिंग. ओ
मला पाहिजे लोक घेऊन या. मला पण मला ते ना ती कधी देणार? मला ते
मग काय विचारू नको त्यांचा ग्रुप.
नाहीये. तुझी सायकल घ्यायची. मी बाईक आणणार.
मी जातो घरी.
हा बेटा.